बा देवा महाराजा, होय महाराजा असं म्हणत कोकणातील कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात होते. कोकणात लोककला, संस्कृती यांची उधळण झालेली पाहायला मिळते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की जशी कोकणात देवांची पूजा होते त्याचप्रमाणे एका असुराची पूजा सुद्धा केली जाते? होय, एका असुराची. आता तुम्हाला कोकणातल्या होळीबद्दल काय वेगळं सांगणार? इथे होळी फक्त 1-2 दिवसांची नाही तर 5-15 दिवसांची खेळली जाते. या काळात वेगवेगळे कार्यक्रम इकडे होतात. याच कार्यक्रमातील मुख्य पात्र म्हणजे हा असुर. आता कोणता आहे हा असुर आणि त्याची नेमकी लोककथा काय? कोकणातच याला इतकं महत्त्व का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. संकासूर इलोरे म्हणत ग्रामदेवतेचा गजर करत खेळांमधून नाचणारा संकासूर कोकणात नेहमीच कुतूहलाचा विषय ठरतो. आता मुळात हा संकासूर नेमका कोण? तर तो पडला एक असुर. तरीही कोकणात त्याला इतकं महत्त्व का? कोकणचा शिमगा हा संकासुराशिवाय पूर्णच होत नाही. नेमकी काय आहे या असुराची कथा? तर ही गोष्ट आहे श्री विष्णूंच्या अवतार काळातील. कल्पना करा, एक असुर ज्यानं ज्ञानाचं भांडार सर्वांसाठी खुलं केलं, पण त्याच्या या कृत्यामुळेच त्याचा वध झाला. हाच तो संकासूर. वध होण्यापूर्वी तो ज्ञानाचे ते संचित घेऊन समुद्रातील एका शंखात लपला होता. तेव्हा विष्णूंनी देवांच्या विनंतीवरून माशाचा अवतार घेतला आणि समुद्रात जाऊन शंखात लपलेल्या त्या असुराचा वध केला. तो शंखात लपला म्हणून शंकासूर, त्याचा झाला संकासूर. तो डोक्यावर शंकूच्या आकाराची टोपी घालतो म्हणूनही शंकासूर. काही कोकणवासी त्या असुराला दानशूर राजा म्हणूनही मान देतात. काही जण शंकासुराला ग्रामदेवतेचं प्रतीक मानतात. त्यामुळे नमनांच्या खेळात संकासुरासह त्याचे दोन रक्षक असतात. तो लोककलेच्या रूपानं कोकणात आजही जिवंत राहिलाय. शिमग्यात नमन खेळे येतील तेव्हा त्यांच्याबरोबर संकासूरही येईल, हे कोकणातलं इक्वेशन झालंय. या संकासुराची नमन मंडळ असतात. त्यांचं अस्तित्व दापोली, दाभोळ, गुहागर, असगोली, हेदवी, पालशेत, पालपेणे, नियोशी, वेळम तसंच वरवेलीमधील रांजणेवाडी, शिंदेवाडी वगैरे गावांमध्ये आपल्याला हमखास पाहायला मिळतं. ती लोककला शिमगोत्सवाच्या 15 दिवसात पंचक्रोशीतील वाड्या वाड्यातून सादर होते. तो आषाढात भात लावणीच्या काळात गुडघाभर चिखलात देखील अवतरतो. ती शेतकऱ्यांची कष्टाच्या कामातील करमणूक असते. संकासूर हा पुराणातील राक्षस. तो शिमगोत्सवात मात्र देव होऊन प्रकटतो. तो राधा किंवा गोमू या सोंगांसह नाचतो. तो दशावतारी खेळातही संकासूर म्हणून केव्हाही भेटू शकतो. आता हा शंकासूर नेमका ओळखायचा कसा? त्याचा पोशाख काय? तर संकासूर अंगात निळा किंवा काळा कापडी पूर्ण अंगरखा घालतो. कमरेला सुमारे 15 किलो वजनाचा घुंगरांचा वजनदार पट्टा बांधतो आणि नमन मंडळींसह सादर होतो.
तो कलाकार प्रथम ग्रामदेवतेच्या मंदिरात दाखल होतो. मागील वर्षी देवीसमोर उतरवलेली पांढरी दाढी, टोपीवरील गोंड्यांची शोभा व जाड कापडाचा मुखवटा कलाकाराच्या चेहऱ्यावर चढवला जातो. तालवाद्यांच्या आणि टाळांच्या घनगंभीर घुमेदार आवाजात सजून पूर्ण झालेला संकासूर देवीच्या चरणी लीन होतो. नमन मंडळींसह नाचू लागतो. हातातील वेतानं भक्तांना हळूच मारतो देखील. संकासुराला देव मानलं गेलं असल्यानं त्याची पूजा होते. त्याला नवस बोलला जातो. मागच्या वर्षीचा नवस पूर्ण झाला असेल तर तो फेडलाही जातो. कोकणातील काही लोककथांमध्ये शंकासुराला गडकिल्ले बांधणारा आणि कोकणाला समृद्ध करणारा मानलं जातं. मात्र याला कोणताही ऐतिहासिक आधार नाही. ही एक प्राचीन लोकपरंपरा आहे जिच्यामुळे तो पूजनीय मानला जातो. असुराचा देव का आणि कधी झाला हे नक्की सांगता येणं कठीण आहे. पण एवढं मात्र सांगता येईल की कोकणी शेतकऱ्यांच्या श्रद्धेनं त्याला दैवत्व दिलं. कालांतरानं संकासूर दशावतारात येणारा विनोदी पात्रही बनला. आता हे असंच सिमिलर पात्र तुम्हाला साऊथमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला आठवतंय, मध्यंतरी कांतारा हा एक ब्लॉकबस्टर सिनेमा आला होता. यामध्येही अशीच एक लोककथा दाखवण्यात आली होती. तिथेही कांतारा या देवाला विष्णूच्या अवताराची म्हणजेच वराह अवताराची समजून त्याची पूजा केली जाते. तसंच इथं कोकणात सुद्धा कोणी म्हणतं की तो विष्णूचा अवतार आहे, तर कोणी आणखी काही. कोणी प्रसंगी त्याची चेष्टा करून त्याला भांडावूनही सोडतात. शंकासूर त्याच्या वजनदार पेहराव सावरत अनवाणी पायांनी या खोडसाळांच्या मागे पळत सुटतो. प्रसंगी पडतो, ठेचकाळतो, पण संकासुराची पात्र साकारणारा हा कलाकार त्या भूमिकेत पूर्णतः समरस झालेला असतो. त्याला दुःखाची जाणीवही नसते. नमनांच्या खेळात संकासुरासह राधा, नकटा, पखवाजवादक, गोमू अशी ही पात्र असतात. होळीच्या 15 दिवस अगोदर ते खेळ खेळत संतांच्या रचना म्हणत थकले भागलेले जीव त्यांच्या त्यांच्या गावी शिदा दक्षिणेसह परत जातात. शेवटचा खेळ पुन्हा ग्रामदेवतेसमोर सादर होतो. संकासुराचा मुखवटा, मोठी पांढरी दाढी सगळे देवीला सादर केलं जातं. त्यात त्याच्या अनेक भावना गुंतलेल्या असतीलच. या पात्राच्या सादरीकरणामुळे संकासुराची कथा आणि परंपरा जिवंत ठेवली जाते, ज्यामुळे कोकणातील सांस्कृतिक वारसा समृद्ध होतोय. शंकासुराच्या पूजेच्या माध्यमातून कोकणातील लोक त्यांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांचं पालन करतात, ज्यामुळे त्यांच्या समाजातील एकता आणि सांस्कृतिक ओळख ही मजबूत होते. आता संकासूर मालवणी दशावतारात आधुनिक बाजाच्या गाण्यांवर नृत्य करतानाही दिसतो. संकासुराचा प्रवास सुरू आहे एका होळीपासून पुढील होळीपर्यंत. आपल्या दैवत्वाला लोककलेची झालर चढवून तो नाचतच राहणार आहे, कोकणच्या मातीत, कलेत आणि हृदयातही. तर अशी होती या संकासुराची कथा. कोकणातील काही परंपरा, लोककथा या खरोखरच गूढ वाटतात, पण त्यामुळे आपली संस्कृती जपली जाते हे मात्र नक्की. आता या संकासुराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कधी या संकासुराचा खेळ पाहिलाय का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.